नमस्ते मित्रांनो, rashiraz या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया तेरा मे दोन हजार चोवीस आजचे अंकशास्त्र. जाणून घ्या कसा असेल तुमचा सोमवारचा दिवस. मूल्यांक एक, आरोग्याची काळजी घ्या आणि जोडीदारासाठीही वेळ काढा. तुमचा विरोधक आज तुमच्या निरागसतेचा फायदा घेऊ शकतो. जोडीदारापासून दुरावा दूर होईल. प्रगतीत तुमची वृत्ती उपयोगी पडेल. एखाद्या रमणीय ठिकाणी फिरायला जाण्याचा आनंद घेऊ शकता. आपण एखाद्या पार्टीचे आयोजन देखील करू शकता. आजचा दिवस खूप संस्मरणीय असणार आहे. करिअरच्या दृष्टीने सर्व कामे वेळेत पूर्ण कराल. पैशाच्या बाबतीत आज कोणतीही चांगली बातमी मिळणार नाही. मूल्यांक दोन, आज या राशीचे लोक अधिक व्यस्त राहतील. कुटुंबासाठी वेळ काढू शकणार नाहीत. परदेश प्रवास शक्य होऊ शकतो. घराचा खर्च जास्त होईल. गुंतवणुकीत सावधगिरी बाळगा. या लोकांसाठी आजचा दिवस सामान्य असेल. लव्ह लाईफमधील चढ उतार दूर करण्यासाठी जोडीदारासोबत बसून बोला. पैशाच्या बाबतीत कोणतीही घाई करू नका. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि कार्यजीवनाचा समतोल ठेवा. मूल्यांक तीन, आज आपले वरिष्ठ तुम्हाला अनेक नवीन जबाबदाऱ्या देऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो. आपल्या नशिबाच्या मार्गात अडचणी येतील. तो तुमचा विश्वासघात करू शकतो. करिअरची उंची गाठण्याचा प्रयत्न कराल. पती पत्नीमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. मुलांकडून चांगली बातमी मिळेल. या लोकांचा आजचा दिवस खूप व्यस्त असणार आहे. पैशाच्या बाबतीत तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. मूल्यांक चार, लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये असलेल्यांना कुटुंबासोबत अडचणींना सामोरे जावे लागेल. आपला आहार देखील निरोगी ठेवा. करिअर, व्यवसाय, अध्यात्माचा प्रगतीत आज तुम्ही तुमची क्षमता आणू शकाल. लोकांना भेटू शकाल. मूड रोमॅन्टिक असेल. कोणतेही नवीन काम सुरू करण्यापूर्वी गांभीर्याने विचार करा. आत्मप्रेमावर लक्ष केंद्रित केले पाहिजे.
कामाच्या दरम्यान स्वतःसाठी वेळ काढणंही गरजेचं आहे. मूल्यांक पाच. मन विचलित राहील. तब्येत बिघडू शकते. कोणत्याही प्रकारच्या संसर्गापासून सावध राहा. काही प्रकरणांमध्ये संयम आवश्यक आहे. कोणत्याही अडथळ्याशिवाय तुम्ही तुमचा व्यवसाय पुढे नेऊ शकाल. प्रेम प्रकरणांमध्ये अडकू शकता. हे लोक आज खूप क्रिएटिव्ह असणार आहेत. आज तुम्हाला तुमचे कौशल्य दाखविण्याच्या अनेक संधी मिळतील. अविवाहित लोकांना प्रेमाच्या बाबतीत क्रॉसच्या मागे न धावण्याचा सल्ला दिला जातो. आज आपण आपले पूर्ण लक्ष आपल्या कामावर ठेवले पाहिजे. मूल्यांक सहा. सरकारी कामात व्यत्यय येऊ शकतो. कोणतेही काम करावेसे वाटणार नाही. आज तुमचा प्रवास व्यवसाय आणि व्यवहाराचा भाग होईल. कौटुंबिक सलोखा निर्माण करण्यासाठी संयमाची गरज आहे. या लोकांचा दिवस चढ उतारांनी भरलेला असणार आहे. कामात नकळत केलेली कोणतीही चूक तुम्हाला भारी पडू शकते. आपल्या चुकीवर तोडगा काढण्यावर भर द्या. कोणत्याही प्रकारच्या वादविवादात अडकू नका. सर्व निर्णय विचारपूर्वक घ्या. मूल्यांक सात. प्रियकर अथवा प्रेयसीमध्ये गोड दुरावा निर्माण होऊ शकतो. आरोग्यासाठी तुम्ही योगा, व्यायाम आदींचा आधार घेऊ शकता. मुलांचा अभ्यास, करिअर इत्यादी उपक्रम तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरतील. या लोकांसाठी आजचा दिवस शुभ असणार आहे. जुन्या गुंतवणुकीतून पैसे मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबातील एखाद्या सदस्याला मदत करावी लागू शकते. तुमच्या घरी पाहुण्यांचे आगमन होईल. काही लोकांना लग्नासाठी घरच्यांची सहमतीही मिळेल. आज तुमच्या क्षमतेचे कौतुक होईल. मूल्यांक आठ. शरीराला आकारात ठेवण्यासाठी व्यायाम करा. जोडीदारासोबत रोमॅन्टिक डेट प्लॅन करा. जीवनात अडचणी येऊ शकतात. एखादे काम पूर्ण करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागू शकते. तुमच्या मनात विविध शंका राहतील, पण त्या लवकर दूर होतील. या लोकांसाठी आजचा दिवस आनंदाचा असणार आहे. पैशाच्या बाबतीत नशीब साथ देईल. करिअरच्या बाबतीत बोलायचे झाले तर आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. बाहेरचे अन्न जास्त खाऊ नका.
मूल्यांक नऊ. राजकारणामुळे काही प्रकल्प आपल्या हाताबाहेर जाऊ शकतात. आपले काही जवळचे मित्र आणि सहकारी आपल्याला पाठिंबा देतील. प्रेमविवाहात अडथळा येऊ शकतो. आज आपण आपल्या क्षमतेने आपल्या जोडीदाराचे मन जिंकू शकाल. पैशाच्या बाबतीत विचारपूर्वक निर्णय घ्या. मुले तुमची आज्ञा पाळणार नाहीत. आजचा दिवस उलथापालथीने भरलेला असेल. ऑफिसच्या गोष्टींमध्ये अडकणे टाळा. धन्यवाद. असेच रोजचे अंकगणित ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.